माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्ना माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. आज अंबेचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा करूया जय जयकार ग. आज अंबेचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा करूया जय जयकार ग. दुर्गा मातेचा करू जय जयकार. अंबाबाईचा दरबार मोठा, नाही आनंदाला ग तोटा. अंबाबाईचा दरबार मोठा, नाही आनंदाला ग तोटा. हळदी कुंकवाचा हळदी कुंकवाचा होतो गजर, उदो उदोचा होतो ललकार. हळदी कुंकवाचा होतो गजर, उदो उदोचा होतो ललकार. आज अंबेचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा करूया जय जयकार ग. आज अंबेचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा करूया जय जयकार ग. खण नारळ आणले ओटीसाठी, खण नारळ आणले ओटीसाठी, हातात चुडा ग हिरवागार, हातात चुडा ग हिरवागार. उदो उदो ग बोला ललकार, उदो उदोचा बोला ललकार. अंबा मातेचा होतो जय जयकार, अंबा मातेचा होतो जय जयकार. आज मग अंबेचा आज अंबेचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा होतो जय जयकार ग. दुर्गा मातेचा होतो जय जयकार ग. अंबा बसली अंबा बसली सिंहासनी, हाती घेऊनी तलवार, हाती घेऊनी तलवार. लक्ष ठेवते लक्ष ठेवते भक्तावरी, लक्ष ठेवते भक्तावरी. आज उदो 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 ललकार, आज अंबेचा मंगळवार ग. आज अंबेचा मंगळवार ग. करू दुधेचा ललकार, करू उदो उदोचा ललकार. आज आईचा मंगळवार ग, दुर्गा मातेचा करू जय जयकार ग. दुर्गा मातेचा करू जय जयकार ग. दुर्गा मातेचा करू जय जयकार ग. धनई पुणई माता की जय.